सुटला मानेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण 7 गाड्या पाहतात आणि 7 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मान खरे? पडेला कडेला गाडी पळते भवानी आणि शंभू. इकडे आड्याला कडेला गाडी पळते बादल आणि राजा. मध्ये आहे राजा आणि रैना. अतिशय सुंदर. बऱ्याच दिवसानं मालकानं किस्ता घातलं आणि ते बैलानं साध्य करून दाखवलं. थांबलो म्हणजे संपलो नाही. आणि मालक सुद्धा असा आहे, संपवणाऱ्यातला मालक नाही. असा साज पळाला. एका राशीची दोन बैल, राजाने रैना. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. आमचा असल्यावर नाही कधी असा पळत येणार. तुझा जीव आहे आम्हाला माहिती आहे आप्पांच्या वरती. यनखुन कळसेवाडी भव्य दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान दिनांक 9/12 9/10/2025ला 1ला 1,01,000 रुपया, 2ला 71,001, 3ला 51,001, 4ला 31,001, 5ला 21,001, 6ला 15,001 आणि 7ला 10,001 रुपये. याही मैदानाची नोंद उद्यापासून चालू होते. तरी बैलगाडी मालकांनी वेळेत गाड्यांची नोंद करा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा. उपंच भव्य.